सध्या पैठण शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान सब खासदार संदीपान भुमरे साहेब यांनी ही मुला ही निवडणुका हातात घेतलेल्या आहे. यामुळे या निवडणुकीला मोठे महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि जे विरोधक आहेत हे एकवटलेले आहेत. तर सध्या ही निवडणूक भुमरे वर्सेस ऑल अशी झालेली आहे आणि आणि सर्व विरोधक हे भुमरे साहेबांवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करत आहेत आणि शहरामध्ये सुद्धा काही सकारात्मक आणि नकारात्मक चर्चा आहे. तर याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः भुमरे साहेब उपस्थित आहेत. भुमरे साहेब, आपण मागच्या तीस वर्षापासून पैठणमध्ये राजकारण करत आहात. राजकारणच नाही करत आहात तर आपण नेतृत्व करत आहात. मात्र मागच्या तीस वर्षाच्या काळात दहशतवाद हा शब्द हा जो शब्द आहे आपल्यासोबत कधीच जोडला गेलेला नाही. सध्या जे विरोधक आहे ते आपल्यावर दहशतवाद हा आरोप करत आहेत. तर भुमरे साहेबांचा तालुक्यात आणि शहरात दहशतवाद आहे का?
मला काय सांगायचं की सध्या सार्वत्रिक निवडणूक चालू आहे नगरपालिकेची आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप केल्या जातात. तीस वर्षापासून या तालुक्याचं मी नेतृत्व करतोय. मी पंचवीस वर्ष आमदार होतो. आता पा विलास बापूला मतदारांनी निवडून दिलेलं आहे. तर मला एक सांगायचं, जर आम्ही दहशतवाद जर केला असता तर दहशतवादात मतदान होत नसतं.
बरोबर
दहशतवादावर एक वेळेस निवडणूक जिंकता येते, पण नेहमी नेहमी निवडणुका जिंकता येत नाही.
बरोबर.
पण दहशतवाद जर केला असता तर तीस पस्तीस वर्ष मी या तालुक्यात नेतृत्व केलं नसतं आणि लोकांनी सुद्धा मान्य केलं नसतं. मला एक सांगायचं की उबाठाचा जो उमेदवार आहे त्याला अडीच वर्ष नगराध्यक्ष पदावर होता आणि नगराध्यक्ष पदावर असताना दहशतवाद कोणी केला तर हे सगळ्या व्यापाऱ्याला, जनतेला माहिती आहे.
हा तोच प्रामुख्याने तुमच्यावर आरोप करत.
मला एक सांगा की नगर नगरपालिकेचा अध्यक्ष झाल्याच्या नंतर नळपट्टी भरमसाठ कोणी वाढवली? मला सांगा, महाराष्ट्रात कुठं जितकी नळपट्टी नसन इतका नळपट्टी या आपल्या यांना नगराध्यक्षांना त्या काळात म्हणजे उबाठाच्या नगराध्यक्षांनी त्यावेळेस नळपट्टी वाढवली. त्यात घरपट्टी सुद्धा त्याच काळात वाढवण्यात आली. त्यानंतर भोगवटा असन, भोगवट्याच्या बाबतीत सुद्धा मला सांगायचं अव्वाची सव्वा दर हे लावण्यात आलेले. आणि मला एक सांगा की काही व्यापाऱ्याचं छोटं मोठं फूट अर्धा फूट अतिक्रमण असन तर हे वा काढण्याचं काम कोणी केलं तर ते ह्या उबाठाच्या नगराध्यक्षांना केलेले, म्हणजे सांगायचं म्हणजे हे गोरडेने केलेले. म्हणून मला सांगायचं की दहशतवाद कोणाचा होता. आता मला सांगा, तीस वर्ष मी या तालुक्याचं नेतृत्व केलं, मी काय दहशतवाद केला? कोणत्या व्यापाऱ्याला दमदाटी केली, कोणाला तकलीफ दिली? जर मी तकलीफ दिली असती, दमदाटी केली असती तर त्याला दहशतवाद म्हणायचा. दहशतवाद म्हणजे काय? त्यांना स्वतः दहशतवाद केला तो दुसऱ्याला दहशतवाद म्हणतो.
म्हणजे ज्यांनी दहशतवाद केला तेच आपल्यावर दहशतवादाचा आरोप करत आहेत.
बरोबर आहे.
पण त्यांचं असं एक म्हणणं आहे, त्यांचं म्हणजे अजून जे आपले विरोधक आहेत त्यांचं असंही म्हणणं आहे, जर भुमरे साहेबांनी जर खरंच काम केलं असतं, विकासाचं काम केलं असतं, तर त्यांना शहरामध्ये बसून ह्या निवडणुका हातात घ्यायची, म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे सामान्य निवडणुका, तरी त्यांना हे इथं बसून सगळं नियंत्रण करावं लागत आहे या निवडणुकीचं. ही वेळ भुमरे साहेबांवर आली नसती असाही आरोप आपल्यावर होत आहे.
मला एक सांगायचं, ते माझ्या सोबत राहिलेले. मी तीस वर्षापासून माझ्या निवडणुकी, स्वतःच्या निवडणुकीसाठी मी कधीही तळ ठोकून बसत नाही. माझ्या निवडणुकीच्या वेळेस कार्यकर्ते माझा प्रचार करतात, कार्यकर्ते माझ्यासाठी मेहनत घेतात आणि मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात. पण ज्यावेळेस कार्यकर्त्याची निवडणूक असती, मग ती नगरपालिका असून द्या, मार्केट कमिटी असून द्या, खरेदी विक्री संघ असून द्या, जिल्हा परिषद असून द्या, पंचायत समिती असून द्या, कारखाना असून द्या, कारखान्याच्या निवडणुकीसाठी मी स्वतः मी अहोरात्र परिश्रम करतो, अहोरात्र मेहनत घेतो, कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतो. कार्यकर्ता आपल्यासाठी, आमच्यासाठी प्रयत्न करतो. त्यावेळेस आम्ही सगळे भुमरे फॅमिली कुठलाही विचार न करता अहोरात्र कार्यकर्त्याच्या पाठीशी राहतो. त्यांना निवडून आणण्यापर्यंत, मतदान मतपेटीत जाईपर्यंत, मतदार तुम्हाला सांगतो की मतदान मतपेटीपर्यंत जाईपर्यंत आम्ही कार्यकर्त्यासोबत झटून काम करतो. कार्यकर्ता मोठा झाला तर आम्ही मोठा होतो.
म्हणजे भुमरे साहेब हे जे पैठणमध्ये तळ ठोकून आहे ते त्यांच्या स्वतःसाठी नाही तर ते कार्यकर्त्यांसाठी पैठण शहरात तळ ठोकून आहे. भुमरे साहेब, आपले जो महायुतीचे जो आपला घटक पक्ष आहे त्यांचे जे सध्याचे जे लोकल नेते आहे, म्हणजे ज्यांच्या पत्नी नगराध्यक्षपदाच्या निवडणुका लढ लढत आहे भाजपकडून, तर त्यांनी असं ते असं म्हणजे असं सांगत आहे काही अंदर के बात आहे, भुमरे साहेब सूरज के साथ आहे, हा काय प्रकार आहे?
मला एक सांगायचं, ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करतो. मी माझा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी इथं बसून ये. मला एक सांगा की मी असा एक माणूस आहे, ज्या माणसाला उभा करतो त्या माणसाला निवडून आणण्यासाठी काम करतो.
त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करावं. आम्ही युती करण्यासाठी आम्ही तयार होतो, पण त्यांनी युती केली नाही. आता जो पण युती होती तो पण आम्ही एकत्र होतो, पण आता युती नाही, तर त्यांनी त्यांचं काम करा, अंदरचं करा नाही तर बाहेरचं करा, काय करायचं ते त्यांनी करावं. पण त्यांना हे कळन अंदर बाहेरचं हे त्यांना तीन तारखेला कळन. कधी
मला साहेब, आता आपण आपल्या पक्षाचे पंचवीसशे पंचवीस उमेदवार उभे केलेले, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभे केलेला आहे. आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आल्यानंतर पैठणकरांना काय बदल दिसेल?
मला एक सांगायचं की मी जे काही काम केलं माझ्यापेक्षा विलास बापूकड व्हिजन जास्त आहे. कारण आता विलास बापूंना या शहराचा एक आराखडा तयार केलेला आहे. मग त्याच्यामध्ये ड्रेनेजचं नाल्याचे प्रश्न आहे, गोदावरीत जाणारं पाणी आहे, त्याच्यानंतर आता पंचावन्न कोटीची योजना पाण्याची वाढीव पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे, ते पाणी आता शहरात येणार आहे.
हम्म
आणि रस्ते वर झाले, घरं खाली झाले, असे अनेक प्रश्न आहे. पैठणीचा विषय, मला एक सांगायचं की या सुशोभीकरणाचा विषय, सिमेंट रस्ते आणि अनेक कामं आहे. याचं काम बापूंना डी पी आर तयार केलेलं आहे आणि सत्तावीस मध्ये महाकुंभ मेळावा आहे, त्याचं नियोजन चालू आहे.
बरोबर.
आणि नगरपालिका जर हातात असेल तर आपल्याला हे सगळं नियोजन करून स्वच्छ शहर, सुंदर शहर, माझं शहर हे असं आपल्याला सगळी संकल्पना राबवता येईल.
बरं साहेब, आपण तीस वर्षापासून राजकारणात आहात, आपल्याला निवडणूक एक्सपर्ट म्हणून आपली अशी ओळख आहे. तर आपला ही एक्सपर्टी आपण शहरात म्हणजे आपण काय बघता शहरात पैठण शहराचा निकाल काय लागेल, हा प्रश्न आम्ही आपल्याला शिवसेना नेता म्हणून नाही विचारत आहोत. आप आपण एक निवडणूक एक्सपर्ट आहात, आपल्याला कळतं कोण निवडून निवडून येणार आहे, कोणाची हवा आहे, तर यामुळे आम्ही आपल्याला हा प्रश्न करत आहोत. तर आपल्याला काय वाटतं तीन तारखेला काय चित्र दिसणार आहे?
मी आज मी तुम्हाला आजच सांगतो, तीन तारखेला मी इथं बसेल राहील. तीन तारखेला मी पैठण शहरात राहील. शिवसेनेचे आणि घड्याळीचे सगळेची सगळे उमेदवार तुम्हाला हे विजय दिसतील आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा मा मताधिक्याने जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्हाला निवडून आलेला दिसेल.
हा.
सगळ्या समाजाचे उमेदवार हे आपण उभा करण्याचा प्रयत्न केला, सगळ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि मला एक सांगायचं की आतापर्यंत इतिहासात नगरपालिकेला इतकं मतदान झालं नाही तितकं मतदान ह्यावेळेस होणार आहे. आणि इथं तुम्हाला सांगतो, शिवसेनेचा आणि अजितदादा गटाचा इथं विजय होणार आहे. त्याच्यामुळं समोरच्याचा तोल गेलेला आहे सध्या. ते दहशत म्हणून राहिले, काय आम्ही काय गोळ्या घातल्या का कोणाला तीस वर्ष दहशत म्हणजे मला काही कळना. अरे आम्ही कधी कोणाला शिवी दिली का? आम्ही कधी कोणाला का कोणाला अत्याचार काय केलं आम्ही? दहशत म्हणजे काय आमची?
दहशत म्हणजे याची दहशत जास्त होती. अडीच वर्ष राहिला तर यांना कसा दहशत घातली या शहरात, व्यापाऱ्याला सगळ्याला माहिती आहे, जनतेला सगळ्याला माहिती आहे. म्हणून कोण काय बोलतं, भुमरे फॅमिली कशी आहे सगळ्याला माहिती आहे, सगळ्याला सोबत घेऊन चलती. या वेळेचा निकाल अभूतपूर्व निकाल लागणार आहे आणि जे काही कोणाला वाटत असन मी मी त्याचा मीपणा खाली आल्याशिवाय राहणार नाही.
तर हे होते भुमरे साहेब. आम्ही त्यांना रोखठोक प्रश्न विचारले आणि त्यांनी सर्व प्रश्नांची रोखठोकपणे उत्तरे दिलेली आहेत.
नगरमध्ये तेही गेले.
प्रतिष्ठान वार्ता News साठी मी चंदन लक्कड, आर पैठण.